नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघत आहात की jaykumar Gore जे मंत्री आहेत, ग्रामविकास मंत्री आहेत, नासक्या वृत्तीचे हे मंत्री आहेत, नालायक मंत्री आहेत. ह्या नालायक मंत्र्याने एका महिलेला स्वतःचेच नागडे फोटो पाठवले होते आणि जुनं प्रकरण जरी असलं तरी एखादा नागडा फोटो पाठवणाऱ्या मंत्र्याबद्दल तो मंत्री कसा काय मंत्रिमंडळात येऊ शकतो? तर हा सगळा त्याचं नागडेपण उतानं पाडण्याचं काम लय भारीने केलं. लय भारीने केल्यानंतर अनेक लोक, समाजातले लोक, मोठे लोक पुढे आलेले आहेत. त्याच्यामध्ये संजय राऊत असतील. संजय राऊत हे चांगले पत्रकार आहेत, मोठे पत्रकार आहेत. मी त्यांना आदर्श मानतो. संजय राऊत, मी अनेक पत्रकारांच्या हाताखाली काम केलेलं आहे. संजय राऊत आणि निखिल वागळे हे दोन पत्रकारांच्या, महान पत्रकारांच्या हाताखाली मला संधी मिळाली होती काम करण्याची, नोकरी करण्याची. माझी सामनामध्ये निवडही झाली होती. त्यानंतर IBN लोकमतची स्थापना झाली, त्यावेळी मला निखिल वागळेंनी तिथं घेतलं होतं. पण मी माझ्या आयुष्यातली ती एक फार मोठी चूक होती असं मला वाटतंय, कारण मी त्या दोन्ही संधी नाकारल्या होत्या. कारण मला वाटायचं मी प्रिंटमधला पत्रकार आहे म्हणून मी त्यावेळी IBN लोकमतला गेलो नव्हतो. आणि ज्यावेळी सामनाला माझी निवड झालेली होती त्याचवेळी माझी सकाळमध्येही झाली होती. परंतु मी जवळजवळ 25 एक संपादकांच्या, फार ग्रेट संपादकांच्या हाताखाली काम केलं, परंतु ह्या दोन संपादकांच्या हाताखाली मी काम करू शकलो नाही. परंतु आता मला असं वाटतं की त्यांच्या हाताखाली काम करायला पाहिजे होतं. ठीक आहे, ही जुनी गोष्ट झाली. नवीन गोष्ट अशी आहे की जयकुमार गोरेचं नागडेपण उघड केल्यानंतर मी माझ्यावर हक्कभंग दाखल झालेला आहे. माझ्यासोबत संजय राऊत यांच्यावर सुद्धा हक्कभंग दाखल झालेला आहे. मला आनंद वाटला की संजय राऊत जे पत्रकार आहेत, आचार्य अत्रेंसारखी पत्रकारिता करतात, त्यांच्यासोबत माझं नाव जोडलं गेलं आणि ह्या जो हा पुरस्कार आहे हक्कभंगाचा तो मला मिळालेला आहे. रोहित पवारही आहेत, तेही लढतायत चांगले सरकारच्या विरोधात. अशा चांगल्या लोकांबरोबर मलाही समाविष्ट केल्याबद्दल मी त्या नासक्या जयकुमार गोरेचा पहिला आभार मानतो. तर मी आता चर्चा ह्या मुद्द्याकडे करणार आहे की ह्या नासक्या जयकुमार गोरेंच्या विरोधात मैदानात कोण कोण उतरलेले आहेत. तर अंजली दमानिया उतरलेले आहेत, राजू शेट्टी उतरलेले आहेत, मनोज जरांगे पाटील उतरलेले आहेत, त्याच्यानंतर अंबादास दानवे असतील, विजय वडेट्टीवार असतील. विजय वडेट्टीवारांचं थोडंसं मी माफी मागतो, त्यांनी जयकुमार गोरेंवर टीका केली, ते टीका करत नाहीत म्हणून मी त्यांना काही दिवसांपूर्वी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन झापलं होतं. पत्रकार म्हणून ते माझं कामच होतं, मी व्हिडिओमध्ये झापलं होतं, परंतु त्यांनी जयकुमार गोरेंवर टीका करण्याचं काम केलं म्हणून मला त्यांच्याविषयी आनंद वाटला. आणि जे काही मी टीका केली पत्रकार म्हणून, तर ती माझी टीका चुकीची होती अशी त्यांनी विजय वडेट्टीवारांनी दाखवून दिलं, त्याच्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. मला आनंद वाटला. तर म्हणजे तुम्ही विरोधक जसे लढत आहात, तुमच्यासोबत आम्ही सुद्धा लढत आहोत. पत्रकारांचं हेच तर काम आहे आणि ते मी करणार. आता मुद्दा असा आहे की एवढे महाराष्ट्र पेटलेला आहे, jaykumar Gore, नासका jaykumar Gore ज्या मतदारसंघातून येतात maan khatav, तर तिथं अनेक विरोधक आहेत. कोण कोण त्या परिसरातले विरोधक कोण कोण आहेत? तर ramraje Naik Nimbalkar, दुसरे आहेत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले prabhakar Ghatge, तिसरे आहेत prabhakar deshmukh, चौथे आहेत anil desai, पाचवे आहेत रणजित देशमुख आणि त्यानंतर आहेत abhay jagtap, कविता म्हेत्रे. ते ठीक आहे, ते म्हणजे दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्ते आहेत. तर ह्या तालुक्यातले हे जे मी 4-5 नावं घेतली, ramraje Naik Nimbalkar, prabhakar Gharge, prabhakar deshmukh, anil desai, Ranjit Deshmukh, abhay jagtap. अहो तुम्ही त्या jaykumar Gore तुमच्या विरोधात बोंबालतोय ठाणा नाना, काय बोंबालतोय की विरोधक माझ्या विरोधकांनी हे केलंय. अहो कसलं विरोधकांनी, तुम्ही तर शेपूट घालून बसलाय. त्या जयकुमार गोरेचं सगळं कांड मी काढतोय आणि मी काढल्यानंतर हे सगळे बाहेरचे महाराष्ट्रातले लोक मैदानात उतरलीत आणि तुम्ही शेपूट घालून कुठल्या बिळात बसलाय. लाज वाटू द्या तुम्हाला. तुम्हाला काय म्हणजे लोकशाही पार त्या maan खटावमध्ये मेली, गुंड तिथं निपजतायत, वाळूचोर, माफिया, ठेकेदार लोक. त्या बीडला बीडपेक्षा भयानक परिस्थिती maan खटावमध्ये. कितीतरी लोकांना मारहाण हे जयकुमार गोरेचे टवाळखोर गुंड लोक मारहाण करतात. आता का महाराष्ट्र पेटून उठलेला आहे, तुम्ही कुठल्या बिळात लपलाय? अहो त्या सुरेश धसचा आदर्श घ्या, सत्ताधारी आमदार तरी सुद्धा त्यांनी सोडलं नाही त्या धनंजय मुंडे, वाल्मिक कराड ह्या सगळ्या लोकांना. तुम्ही कुठल्या बिळात लपलाय? तिथले प्रकरण सांगा ना. तिथला जो सोमनाथ भोसले उर्फ वाल्मिक कराड, अरुण गोरे उर्फ वाल्मिक कराड यांची प्रकरण काढा ना. त्यांनी कसा त्रास दिलेला आहे. सिद्धनाथ पतसंस्था ढापण्यासाठी त्या बिचाऱ्या त्या महिलेला तडीपार केलं होतं. त्या संस्थेचे संस्थापकांची सून त्या नवरा बायकोनं ह्या जयकुमार गोरेनं ह्या भाड्यानं तडीपार केलं चांगल्या माणसांना. मायणी कॉलेजच्या लोकांना ईडीच्या जेलमध्ये घातलेलं आहे. डॉक्टर सारख्या माणसाला जेलमध्ये घातलंय ईडीच्या. त्या बिदाल मधल्या एका मुलाला प्रचंड मारलं जयकुमार गोरेच्या त्या सोमनाथ भोसलेच्या भावानं. त्या केसचं काय झालं पुढं? त्याचा पाय पाक तुटला होता.
तो बदमाश तिथला पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे दहिवडीला त्यावेळी होता. आता जयकुमार गोरेच्या वरच असताना शेजारच्याच पोलीस स्टेशन मधले बदली करून घेतली त्याने म्हसवडला. त्या केसचं काय झालं? जयकुमार गोरेच्या गाडीने दोघांना उडवलं होतं, दोन लोक मेलेले आहेत निरपराध, त्याचं काय झालं? त्या सचिन शिंगाडे नावाचा पत्रकार आहे, त्याला 4 वेळा मारहाण केलेले, दात पडेपर्यंत त्याच्या नाकातोंडातनं रक्त आलेलं आहे. अरे तुम्ही का बाहेर येत नाही सांगा ना, महाराष्ट्राला घसा फोडून सांगा. हे जयकुमार गोरेची कारस्थानं सांगा, गावागावात कारस्थान आहेत, कसे कसे गुंड आहेत. सज्जन माणसाला तिथं डोकं वर काढता येत नाही. प्रत्येक गावामध्ये परिस्थिती आहे, वाळू माफिया, गुंड, माती माफिया. अहो मला माणूस इथं मारायला मुंबईत आलाय, आई बहिणीवरनं शिव्या घालतोय. माझ्या घरी तिथं एक जण जातोय, सोमनाथ बुधे नावाचा, जो जयकुमार गोरेंचा राईट हँड कट्टर कार्यकर्ता. माझं सोडून द्या, मी माझं मी हे करतो, पण सामान्य लोकांनी कुणाकडे बघायचं? रामराजे, तुम्ही आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या सासरवाडीच्या घराण्यातले आहात. तुम्हाला शिवाजी महाराज आठवतायत की नाही? त्यांचं कर्तृत्व आठवतायत की नाही? अहो शिवाजी महाराजांनी तो राजाचा पाटील त्याचे हातपाय तोडले होते महिलेला त्रास दिला म्हणून. तुम्ही गप्प का आहात? उदयनराजे महाराज तुम्ही का गप्प आहात? शिवेंद्रराजे भोसले तुम्ही का गप्प आहात? शिवेंद्रराजे भोसले सारखा अतिशय चांगला माणूस, अतिशय निर्मळ माणूस, मी प्रचंड रिस्पेक्ट देतो. पण फक्त पक्षात जयकुमार Gore आहे म्हणून तुम्ही त्यांच्या गलिच्छ गोष्टींवर बोलणार नाही का? prabhakar Ghatge, अहो तिकीट मिळवलं, निवडणूक लढवली, पडला तुम्ही, पडणारच ना. अहो जयकुमार Gore सारख्या नालायक नासक्या माणसाचं जर तुम्ही कांड बाहेर काढू शकत नसाल, त्याच्या विरोधात आवाज उठवत नसाल, तर मग कसे निवडून याल? prabhakar deshmukh साहेब रिटायर्ड IAS officer आहात. हे सगळं प्रकरण बघितल्यानंतर तुम्हाला कळत नाही का याचं गांभीर्य काय आहे ते? का तोंड उचकटत नाही तुम्ही? ते आमच्याकडे आम्ही काय पेटंट घेतले का एकट्याने जयकुमार गोरेच्या विरोधात बॉम्बलायचं? तुम्ही फक्त गोरगरिबांची कामं कराल, त्यांच्याशी गोड बोलाल, त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हाल देशमुख साहेब, पण तेवढं चालत नाही राजकारणात, तेवढं चालत नाही. तुम्हाला राजकारण आमदार व्हायचे ना, मैदानात उतरा, किमान बोला तरी, भले सरकारी भाषेत बोला, हे काय चुकीचं करतो ह्याच्यावर बोला तुम्ही. ह्या जयकुमारवर बोललं पाहिजे.
तुम्हाला मागच्या वेळी तिकीट अचानक नाकारलं, असं म्हटलं जातं की तुम्हाला तिकीट मिळालं असतं तर तुम्ही कदाचित निवडून आला असता किंवा एवढ्या फरकाने जयकुमार गोरे निवडून आलाच नसता. तुमच्या पाठी अख्ख्या मान तालुका त्यावेळी हळहळला होता, तुमचं तिकीट नाकारलं म्हणून maan khatav तालुका. तर ते हे हळहळणाऱ्या लोकांचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय की नाही? का नाही तुम्ही त्यांचे कुणीतरी अत्याचारी, मी जे आता बोलतो ह्याच्यापेक्षा अनेक गोष्टी तुम्हाला माहित असतील, ते सांगा ना, फक्त त्या तरी गोष्टी सांगा जयकुमार गोरेने काय केलंय ते. anil desai, अहो anil desai, तुम्ही तो जयकुमार गोरे तुमच्यामुळे निवडून आलाय असा माझा स्पष्ट आरोप आहे. तुम्ही कधी जयकुमार गोरेच्या पार्टीत असता, कधी कुठल्या पार्टीत असता, आता कुठल्या पार्टीत आहे माहीतच नाही. निवडणूक लढवणार लढवणार म्हणून रान पेटवलं आणि आयत्या वेळी तुम्ही दुबळे prabhakar Ghatge यांना तिकीट मिळवून दिलं आणि जयकुमार गोरे निवडून यायचा मार्ग सोपा केला. सांगता तुम्ही जयकुमार गोरेचे विरोधक आहात, परंतु प्रत्यक्षात जयकुमार गोरे यांना मदत होईल अशाच पद्धतीने तुम्ही anil desai तुम्ही काम करता. आज तुम्हाला मान खटावमध्ये खलनायक समजतात, पण ठीक आहे, जे झालं ते झालं. आता मैदानात उतरायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तुम्ही जयकुमार गोरेच्या विरोध फक्त निवडणूक आली की बॉम्ब का? तर एक गट्टा मतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला जाण्याऐवजी ती फुटून जयकुमार गोरेंच्या विरोधातली मतं फुटून तुमच्याकडे यावीत अशा पद्धतीचा तुमचा उपद्व्याप असतो. तुम्हाला निवडणूक पुढच्या वेळी आमदार व्हायचे आहे ना, मग आता का आतापासूनच का मैदानात तुम्ही उतरत नाही? शेपूट का घातलंय तुम्ही? रणजित देशमुख बोंबालताय तुम्ही दोन्ही हाताने की ह्या जयकुमार गोरेने माझ्या संस्थेचं काहीतरी 200 कोटीचं जे कर्ज मंजूर झालं होतं, एक साखर कारखाना तुम्ही उभा करणार होता, हे जयकुमार गोरेने ते हाणून पाडलं प्रयत्न. अहो तुमच्यावर अन्याय झाल्याचं तुम्ही बोंबालताय, बाकीच्यांवर अन्याय, गोरगरिबांवरच्या अन्यायावर काय बोंबलत नाही? ह्या तुमच्या साखर कारखान्यावर कसा अन्याय झाला ते तरी बोंबला. या मैदानात महाराष्ट्र पेटलाय. अहो एक महिला रणरागिणी लढते, तुमच्या तोंडातून शब्द, तिला पाठिंब्याचा शब्द निघत नाही. कसले विरोधक तुम्ही? सुरेश धसचा आदर्श घ्या. abhay jagtap, अहो तुम्ही तर गुडघ्याला बाशिंग लावून फिरताय, अजून तुम्हाला 4 वर्ष झाले नाहीत राजकारणात आले तर तुम्हाला खासदार आणि आमदार व्हायचे स्वप्न पडतायत. निवडणुका झाल्यानंतर कुठल्या बिळात गेलाय? या ना मैदानात, या मैदानात तुम्हाला आमदार व्हायचे, खासदार व्हायचे, मग त्या लोकांचे दुःख कोण मांडणार? फक्त निवडणूक आले की त्यावेळी स्टंट करताय.
अनिल भाऊ, तुम्ही उतरा का नाही उतरत? कारण तुम्हाला आता PWD खात्याकडनं कंत्राट घ्यायचे आहेत. जिल्ह्यात तुम्ही मोठे कंत्राटदार म्हणून फेमस आहात, तुम्हाला आता राज्यभरात बी कंत्राट घ्यायचे असतील, त्यामुळे तुम्ही सरकारशी नाराजी ओढवून घेणार नाही. abhay jagtap, तुम्ही सुद्धा, तुम्हाला हे लागू होतं, तुम्हाला कंत्राट घ्यायचे आहेत कंत्राट, त्यामुळे तुम्ही सरकारच्या विरोधात भ्रशब्द काढणार नाही. अहो माझा आदर्श घ्या, मी सरकारी गव्हर्नमेंटच्या यादीवर आहे, मलाही काम मी मिळवू शकतो. इलेक्शन काळात किमान मी करोड रुपये कमवले असते, शेपूट घातलं असतं तुमच्यासारखं तर, पण एक रुपयाचं मी काम घेतलेलं नाही. 1.5 वर्ष झालं माझी कंपनी माहिती व जनसंपर्क विभागाच्या एम पॅनलवर आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, लोकसभा इलेक्शनच्या अगोदर आणि विधानसभा इलेक्शनच्या अगोदर शेकडो कोटी रुपयांची कामं अशा माझ्यासारख्या कंपन्यांना दिलेली आहेत. मी चाराण्याचं एक काम घेतलं नाही सरकारकडे, कारण त्यांच्याकडनं काम घेतलं तर त्यांच्या विरोधात बोलायचं, त्यांच्या विरोधात पत्रकारिता करायची नीतिमत्ता मला राहणार नाही, उरणार नाही, म्हणून मी काम नाही घेतलं. आणि तुम्ही ढोंगी तिकडं सांगता आम्हाला जनतेची कामं करायची आहेत आणि इकडं कंत्राट घेता. बरं घ्या, कंत्राट घेणं काय ते सरकारच्या काय बापाचा माल नाही, ते लोकांचा अधिकार आहे. तुम्ही सरळ मार्गातनं कामं मिळवलीच पाहिजेत. हे सगळे कामं गुजरात या कंपन्यांना देतात, मारवाडी कंपन्यांना देतात, परप्रांतीयांना देतात, मराठी माणसांना मारायचं काम चालू आहे ह्या भाजप, शिवसेना आणि अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या ह्या सगळ्या सरकारमध्ये. त्यामुळे तुम्ही कामं मिळवत असाल तर चांगलं आहे, पण म्हणून लढायचं नाही का सरकारच्या विरोधात? अरे नाही तर तुम्हाला जमत नसेल तर संन्यास घ्या राजकारणातनं, परत पुन्हा राजकारणात येऊ नका. अहो कल्पना करा तुम्ही, ते तुम्हाला कधी वाटलं की नाही ते बीडचं प्रकरण बघितल्यानंतर आपल्या मान खटावमध्ये काय स्थिती आहे? खाजगीमध्ये बोंबालताय नुसतं. अहो ते बीडपेक्षा इकडे लय भयानक आहे असं बोंबालताय, प्रत्यक्षात करताय काय? ते संजय राऊत मान खटावसाठी बोंबलतायत, अंजली दमानिया मान खटावसाठी बोंबलतायत. काय संबंध आहे त्या अंजली दमानियाचा? पण बिचारी लढते ना. माझा काय संबंध आहे? मी तर चांगली पत्रकारिता मुंबईत करतोय 25 वर्षाचे, मी सरकारसोबत चांगलं संबंध ठेवू शकतो, पण पत्रकार म्हणून मी माझा धर्म पाळतोय. तुम्ही त्याचे विरोधक म्हणून धर्म पाळताय का? ते नुसतंच बोंबालतंय jaykumar Gore की विरोधकांनी असं केलं, विरोधकांनी असं केलं. काय घंटा विरोधकांनी केले? ते विरोधक बिळात जाऊन लपलेत.
मैदानात उतरा, मैदानात. आणि माझी सामान्य कार्यकर्ते जे आहेत, अभय जगतापांचे कार्यकर्ते असतील, रणजित देशमुखांचे कार्यकर्ते असतील, अनिल देसाईंचे कार्यकर्ते असतील, प्रभाकर देशमुखांचे कार्यकर्ते असतील, प्रभाकर घारगेंचे कार्यकर्ते असतील, रामराजे निंबाळकरांचे कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना, माझ्या भावंडांना तुम्हाला विनंती आहे, तिथल्या लोकांना सगळ्यांना की अरे तुम्ही बिचारे तळमळीने खूप धडपडत असता, पण आपले नेते काय करतायत? नेत्यांचे कान पिळा. कुठं झोपी गेलात म्हणून तुम्हालाही कार्यकर्त्यांना प्रचंड त्रास होतो. जयकुमार गोरेचे जे गुंड कार्यकर्ते आहेत, टोळ भैरव आहेत, माफिया आहेत, हे सगळे तुम्हाला त्रास देतात, मला माहित आहे. सगळ्यांनाच त्रास देतात, सगळ्यात चांगल्या माणसांना त्रास देतात. तर तुम्ही ह्या सगळ्यांचे कान पिळा म्हणून त्यांना मैदानात उतरायला सांगा, बोलायला सांगा, मीडियाच्या समोर यायला सांगा. अहो एवढा मोठा मीडिया जयकुमार गोरेच्या विरोधात लागलेला आणि तुम्ही सगळे बिळात लपलाय. लाज वाटू द्या ह्या 5-6 जणांची ज्यांची नावं घेतली त्यांची. एवढा मार पुरेसा आहे. माझा हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही सगळे मैदानात उतरलेले दिसाल अशी मी अपेक्षा करतो. नाही मैदानात उतरला तर मग पत्रकारिता तुम्हालाही दाखवतो. धन्यवाद.